पसरत आहेत. जगभरातले दुःखी कष्टी तुझ्या शांतीच्या काफिल्यात जथ्थ्या जथ्थ्याने येऊन मिसळत आहे. जगभरातले दुःखी कष्टी तुझ्या शांतीच्या काफिल्यात जथ्थ्या जथ्थ्याने येऊन मिसळत आहेत. तुझ्याच नावाचा डंका चारही दिशाने वाजत असताना हा गाव निद्रिस्त कसा? हे तथागता, तुझ्याच नावाचा डंका चारही दिशाने वाजत असताना हा गाव निद्रिस्त कसा? या देशाला मी हे गावाची उपमा दिलेली आहे. हा देश जो आहे, खेड्यामध्ये कसे गरीब, त्यांना माहिती नसते काय. हा असा देश आहे की जो बुद्धाला विसरतो. त्यामुळे म्हटलं आहे की तुझ्याच नावाचा डंका चारही दिशाने वाजत असताना हा गाव निद्रिस्त कसा? तथागता, तू तर इथली सनातन जमीन, तू तर इथली बुरसटलेली सनातन जमीन खोदून दुःखाचे मूळ शोधलेस. तुझ्या सम्यक मार्गावरून चालताना पांगळ्या पायातही हत्तीचं बळ आले. पण अलीकडे इथली जमीन अशी का दुभंगली आहे की मातीच मातीला मिळू देत नाही? पण अलीकडे इथली जमीन अशी का दुभंगली आहे की मातीच मातीला मिळू देत नाही? इथली माणसं त्यांच्या अवनतीच्या कारणाचा शोध का घेत नाही? तथागता, या सत्व हरवून बसलेल्या माणसाने थोडा वेळ तरी तुझ्या बोधी वृक्षाच्या शीतल छायेखाली येऊन बसावे, अंतर्मुख होऊन आपल्या विफलतेच्या कारणाचा शोध घ्यावे. जेव्हा त्यांना तुझ्या अथांग करुणेचे प्रगटन होईल, तेव्हा ते नक्कीच तुझ्या दुःखमुक्तीच्या सम्यक मार्गावरून चालू लागतील. मला विश्वास आहे, ते नक्कीच तुझ्या दुःखमुक्तीच्या सम्यक मार्गावरून चालू लागतील. माझी दुसरी कविता आहे चळवळीवरची. आजची ही आपली चळवळ बाबासाहेब.